कारण जसं घड्याळ फिरतं त्याप्रमाणे पूर्वेकडून ज्यावेळेस घड्याळाचा काटा फिरतो तेव्हा दक्षिण दिशा येते पहा. मग दक्षिण दिशेला का सूर्याचं सौरपथ हे पूर्वेकडून, आग्नेयकडून, दक्षिणेकडून नैऋत्येकडे जातं. म्हणजे सकाळी 11 वाजेपर्यंत पूर्व आणि आग्नेयकडे ऊन असतं आणि 11 नंतर 12 ते 4 हे दक्षिणेकडे उन्हाचा कडाका असतो आणि 4 ते 6 नैऋत्येकडे तो उतरता होत जातो. म्हणजे संपूर्ण घरावर या सौरपथामुळे जास्तीत जास्त ऊन हे दक्षिण भागाकडनं येतं. मग दक्षिण भागाकडे आपल्याला या सूर्याच्या उन्हाचा ताप कमी करण्यासाठी किंवा अल्ट्रा रेज कमी करण्यासाठी, अल्ट्रा व्हायोलेट रेज, कारण जे हानिकारक असतात, जे उष्णता वाढवतात ते कमी करण्यासाठी तिथे मोठे वृक्ष लावले तर चालतात. म्हणजे औदुंबर, चिंच, सुपारी किंवा अशोकासारखी उंचच उंच जाणारी झाडं की जी उंच जातात आणि ज्याचा डोलारा खूप मोठा असतो की ज्याच्यामुळे या सौरपथाची जास्तीत जास्त उष्णता ही शोषून घेतली जाते. त्याचप्रमाणे मधुमालतीसारखा वेल जर या दक्षिण खिडक्यांवर आपण लावला तरीसुद्धा जास्तीत जास्त उष्णता ही शोषून घेतली जाते आणि घर थंड राखण्याचा प्रयत्न केला जातो की ज्याच्यामुळे त्या घरात राहणाऱ्या लोकांचे डोकेही शांत राहतील, त्यांना आनंद मिळेल आणि ते समाधानी राहतील. त्याच्यामुळे त्या घरामध्ये समृद्धीही नांदेल. आणि समृद्धी कारण दक्षिण दिशा ही जशी यमाची दिशा आहे तशीच लक्ष्मीची पण दिशा आहे, कारण समोर उत्तर दिशेचा कुबेर त्या लक्ष्मीकडे पाहत असतो आणि ती समृद्धी देतो. जेव्हा हा सौरताप कमी असेल दक्षिणेकडचा त्यावेळेस आपोआप घरामध्ये आनंद आणि शांतता नांदते पहा.